गाजलेल्या दृश्यम चित्रपटासारखी एक घटना नागपूरच्या सुरादेवी परिसरात समोर आली आहे. संपत्तीच्या वादातून एकानं स्वतःच्याच मोठ्या भावाची निर्घृणपणे हत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी तब्बल 7 महिन्यानंतर आरोपी आणि हत्येत मदत करणाऱ्या त्याच्या साथीदाराला अटक केली. पोलिसांनी त्यांच्या सांगण्यावरून घरातूनच मृतदेह ताब्यात घेतला. पाहुयात काय आहे नेमकं हे प्रकरण. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी म्हणून चंदन हिंगणकर आणि सारणी मनोहर कवडू दूध बर्वे यांचा समावेश आहे आणि या सर्वांनी मिळून विलास हिंगणकरची हत्या केली. हिंगणकर बंधूंचे आईवडील महावितरणमध्ये होते. निवृत्तीनंतर मिळालेल्या पैशातून त्यांनी कोराडी परिसरातील सुरादेवी इथं 4 एकर जमिनीवर सिमेंटच्या विटा तयार करायचं काम सुरू केलं. वाळू आणि खडी वाहतूक करण्यासाठी टिप्पर देखील किरायानं घेण्यात आला. हा व्यवसाय विलास पाहायचा. विलास हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा होता. काही काळ हा व्यवसाय तोट्यात होता. विलासनं वडिलोपार्जित मालमत्ता गहाण ठेवून कर्जही घेतलं. चंदननं हिशोब विचारल्यावर विलास त्याला मारहाण करायचा. तसंच वडिलोपार्जित मालमत्तेत हिस्साही दिला नव्हता. त्यामुळे चंदननं विलासला मारण्याचा कट रचला. 8 जून 2023च्या रात्री चंदन आणि मनोहर यांनी विलासची धारदार शस्त्रानं हत्या केली. दुसऱ्या दिवशी शौचालयाचा खड्डा खोदण्याचं कारण सांगून जेसीबीनं खड्डा खोदला आणि त्यात विलासचा मृतदेह पुरला. इथे बाहेरील लोकांची ये जा नसल्यानं या सर्व प्रकाराचा सुगावा कुणालाही लागला नाही. विलास त्याच्या पत्नीलाही मारहाण करायचा. 2017मध्ये ती विलासला सोडून मुलगा आणि मुलीसह आपल्या भावाकडे राहायला गेली होती. तिला देखील या घडलेल्या प्रकाराबाबत काहीही माहिती नव्हती. गेल्या काही दिवसांपासून विलास अचानकपणे बेपत्ता झाल्यानं त्याच्याशी संबंधित लोकांनी चंदनला विचारपूस केली, मात्र उत्तरं देण्यास तो टाळाटाळ करायचा. त्यामुळे परिमंडळ 5चे DCP Niketan Kadam यांच्या पथकालाही माहिती मिळाली. पोलिसांना याची माहिती मिळताच त्यांनी चंदनला ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. तेव्हा चंदननं हत्येची कबुली दिली. तहसीलदारांच्या उपस्थितीत विलासचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी घटनास्थळी शवविच्छेदन केलं. तर कोराडी पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून आरोपींना अटक केली आहे.
SDM साहेबांना कळवणे, तहसीलदारांना कळवणे, फॉरेन्सिकला कळवणे, डॉक्टरांना कळवणे, ही संपूर्ण टीम घेऊन आम्ही काल घटनास्थळी गेलो. आरोपींनी घटनास्थळ दाखवले आम्हाला. ते घटनास्थळ तिथलं JCBच्या साहाय्याने काढले असता त्यामध्ये मृतकचे प्रेत मिळालेले आहे. मृतकच्या पत्नीला, मुलांना बोलवून तिथे त्यांना पण दाखवले, त्यांना पण ही हकीकत सांगितली. त्यावरून त्या दोन्ही आरोपींना अटक केलेली आहे. त्या दोन्ही आरोपीवर मृतकची पत्नी हिच्या फिर्यादवरून कलम 302, 300, 201 आणि 34 भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करून काल रात्री त्यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढे आणखी यामध्ये कोणी काही सहभागी आहेत का या दृष्टीने पण तपास करून पुढे आणखी पुढील तपास करत आहोत. नाही, सध्या तरी आत्ताच्या ह्या एकंदरीत ते म्हणजे मृतकच्या घरच्यांना विचारून, भावाला म्हणजे आरोपींना विचारलं त्यावरून असं दिसून येते की मृतक हा संपूर्ण प्रॉपर्टीची देखभाल करायचा, परंतु ही प्रॉपर्टीमध्ये लहान भावाला काही त्याला इंटरफेअर करू देत नव्हता, त्या रागातून प्रॉपर्टीच्या वादातून झाला असावा असं वाटते.